माऊली रामकृष्णारी. आषाढी वारीचा आजचा अकरावा दिवस आणि वारी फलटणहून बरडकडे निघालेली आहे. तर ब- बरडमध्ये वारी आलेली असताना मा- आपण ही मंडळी जी आहे ती कशी राहतात त्याच्या त्याविषयीची एक स्टोरी पाहणार आहोत. त्यामध्ये जे अ, पाल ठोकले जातात ते पाल कसे ठोकले जातात त्याविषयीची आहे. आणि याच्यासोबतच एक खास स्टोरी आहे की मा- ज्या स्टोरीमध्ये महाराष्ट्रात या आषाढी वारीमध्ये महाराष्ट्रातील तर भाविक अ, सहभागी होतातच, पण मा- कर्नाटकाच्या कर्नाटक राज्यातील बाँड्रीच्या राज्य बाँड्रीच्या बाँड्रीवरील महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या बाँड्रीवरील बेळगाव जिल्ह्यातून का वा- वारकरी आलेले आहेत. तर ते वारकऱ्यांची काय भावना आहे, तर त्यांचं काय या वारीमध्ये सहभागी होण्याचा उद्देश असतो, या निमित्तानं ते मी तु- तुम्हाला स्टोरी सांगणार आहे. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. सध्या वा हे बेळगाव जिल्ह्यातील अ, वारकरी आहेत आणि ते पाल ठोकण्याचं काम करतायत. आपण बघू शकतो की कशा पद्धतीने ते पाल ठोकतायत. अ, कसं प- पाल ठोका, या पालामध्ये किती लोक राहतात?
वीस त्या बाजूला वीस.
एकात
हा, दहा दहा वीस वीस.
दहा दहा वीस लोक.
अ, कुठून आलाय आपण?
आपण निपाणी, बेळगाव जिल्हा.
बर बर. किती लोक आहेत तुम्ही आणि पाल किती ठोकतायत?
ऐंशी. पाल तीन.
बर बर. बघू शकतो की आपण आता ते पालाची सगळी तयारी केलेली आहे आणि ते पाल उभा करत आहेत. अ, कशा पद्धतीनं ते पाल उभा करतायत आपण बघूयात. हा माऊली, कसं आहे, क- क- किती त्याला लोखंडी रॉड लावलेले आहेत?
चार.
चार. बर बर. आणि अ, तुम्ही किती जण मिळून हा पाल उभा करता?
प- दा- बारा.
हा, चला उभा करा, बघूयात आपण.
दहा बारा.
बघू शकतात की आपण पाल कसे उभा करतायत. अ, कर्नाटक राज्यातल्या बेळगाव जिल्ह्यातील ही सगळी वारकरी मंडळी आहेत आणि अ, ती या म- फलटणहून बरडच्या मुक्कामी आलेली असताना इथं म, पाल ठोकण्याचं काम करताय. अ, हा खूप ऐंशी जणांचा मोठा ग्रुप आहे आणि तो ग्रुप त्यांच्या राहण्या रात्रीच्या राहण्यासाठीची सो- सोय करतायत. आपण मध्ये बघू शकतो की कशा पद्धतीने त्यांनी लोखंडी रॉडच्या साह्यानं आणि अ, दोरीच्या साह्यानं द- पाल ठो उभा केलेला आहे. तर यासोबतच आपण या मंडळीशी जी काही चर्चा करणार आहोत. अ, माऊली, कुठून आलाय?
आम्ही चिकोडी, क- कर्नाटका.
हो.
हं.
अ, काय भावना काय असतात?
म्हणजे अ, देवासाठी आहे आम्ही अ, रा- इथे येतो.
होय. अ, महाराष्ट्रातला तर बहुतांश भाविक सहभागी होतोच, पण तुम्ही कर्नाटक मधून आलाय, कधीपासून येता?
हा. हो. आम्ही आता मग दहा वर्षाच.
तुम्ही मराठी सुद्धा बोलताय.
मराठी बॉर्डरवर आहे ना, असं सीमा भागावर.
हा होय
कर्नाटक, कन्नड, मराठी सगळे आहेत.
होय. तुम्हाला महाराष्ट्रात अ, सहभागी व्हावं वाटत नाही?
नाही, सगळं सोयीस्कर पण आहे, तिकडं पण आहे.
हा, तुम्हाला कर्नाटक त्रा- सरकारचा काही त्रास वगैरे किंवा तिथल्या लोकांचा?
नाही नाही नाही, काही नाही, काय एकदम सगळं व्यवस्था हे सगळं आहे.
ओके. होय, होय. हा, माझ्यासोबत या दिंडी अ, चे जे मालक आहेत, चालक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया की त्यांची जी परंपरा आहे, त्यांची जी वारीची, तर ही कधीपासूनची आहे आणि ते का किती लोकांसोबत सहभागी होतात. माऊली रामकृष्ण हरी, आपलं नाव आणि आपण कुठून आलाय आम्हाला सांगा.
रामकृष्ण हरी. आम्ही निप बेळगाव जिल्ह्यात आहे, कर्नाटकमधनं, अ, चिकोडी तालुका, बॉर्डरवर आहे आमचे गाव, म्हणजे पट्टणकुडी असं.
हम्म. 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 हम्म.
आणि एक दोन तीन गाव पंचक्रोशीतलं, म्हणजे एक दोन तीन गाव खेड्यामधले एक ऐंशीवर आहेत आम्ही, महिला अ, पुरुष म्हणून.
हम्म. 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 हम्म.
मग ते आमची भावना म्हणजे कसं आहे, आम्हाला ते म- व- वडिलांनी ह्याच्यापासूनच आम्हाला ते आवड आहे त्यांची.
हम्म.
हं, असं कर्नाटक महाराष्ट्र असं आम्हाला काय मा- दोन असं वाटत नाही, कारण हे ह्याचं आहे परमार्थाच्या ह्याच्यातमध्ये काय नाही, ते राज्य तुम्ही केलं, आम्हाला काय त्याचं सं म्हणजे संबंधच पोचत नाही त्याचा.
हम्म. हम्म.
फक्त वारी आमची वडिलांची आहे म्हणून आम्ही चालवतोय असं.
हो. आणि तुमचा प्रवास कसा असतो? तुम्ही बेळगाववरनं कधी निघता आणि
नाही, बेळगाववरनं आम्ही सतरा तारखेला आलो, म्हणजे तिथून आळंदीमध्ये, मग प्रस्थान एकोणीस तारखेला आलं.
हा. हा.
आळंदीमध्ये दोन दिवस थांबलो, पुण्यामध्ये दोन दिवस, मग तिथनं सासवड असं, म्हणजे जिथं माऊली थांबते तिथं मागे पुढे मागे पुढे जशी जागा मिळेल तसं आम्ही मुक्काम करत येतोय.
हा. तुमची अशी जागा फिक्स नसते?
हा, नाही, आता दोन तीन ठिकाणी आहे, पण ह्या ठिकाणी जरा ते रस्ता रुंदीकरण झाल्यामुळे आम्हाला जागेचा प्रॉब्लेम, पावसाच्या ह्याच्यामुळे जरा जागेचं एक दोन तीन ठिकाणी मुक्कामला जरा असं प्रॉब्लेम, मग असं पाला असतात आमच्या संकट, त्याचा आसरा घेऊन चालतं.
हा. तुमच्या दिंडीत किती लोक आहेत सर?
आता ऐंशी आहेत.
होय. आणि सगळी तुमच्या सीमावर्ती भागातली?
हम्म. सीमावरची पूर्ण कर्नाटकातली सीमा म्हणजे महाराष्ट्रातले नाहीत, सीमा भागात म्हणजे कर्नाटकातले, कर्नाटकचे.
सगळे? हा, सगळे कर्नाटकचे आहेत, पण अ, तुम्ही मराठी बोलताय सुद्धा.
मराठी म्हणजे दोन्ही भाषा याव्या लागतात आम्हाला ते, म्हणजे अं, स- महाराष्ट्रामध्ये पण संपर्क येतोय आमचा आणि कर्नाटकमध्ये पण येते, म्हणजे येतं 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 बोलता येतं.
हा. हा. तुम्हाला कन्नड पण बोलता येते? हो. आम्हाला थोडं सांगा कन्नडमध्ये काय तुमच्या वारीला येण्याच्या भावना असतात?
अं, म्हणजे कन्नडमध्ये सांगायला अं, ಅಂದ್ರೆ ರೀ ಹೇಳ್ಬೇಕಾದ್ರೆ ರೀ ಕನ್ನಡ ಅಂದ್ರೆ ನೀವು ಬರ್ಬೇಕಾದ್ರೆ ನಮ್ಗೆ ವಿಶ್ವಾಸ ಐತ್ರಿ, ಮಾವುಲಿ ಐತ್ರಿ ಮ್ಯಾಗ.
कन्नडमध्ये सांगा. हा. हा.
ಹಾಂ, ಆದ ಭಾವನೆಯಲ್ಲೇ ನಾವು ಬರ್ತೇವ್ರಿ.
हम्म.
ಅಂದ್ರೆ ಪರಂಪರದಿಂದ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರ ಇತರದಿಂದ ನಮ್ಮ ಕಾ ವಾರ್ಕರಿ ಸಮಾಜ ಇತರಾಗಿ ಐತ್ರಿ ನಮ್ಮದ.
हम्म.
ಅಂದಿಂದ ನಾವು ಮಾವುಲಿ ಬದ್ದಲ್ ಅಪೇಕ್ಷೆ ಅಂದ್ರೆ ವಿಶ್ವಾಸ ಐತ್ರಿ ನಾವು ಆ ಇತರ್ಲಿ ಬರ್ತೇವ್ರಿ.
हम्म. आता हेच आम्हाला मराठीत पण सांगा, म्हणजे काय आमची म- सगळी म- बघणारी मराठी मंडळी आहे त्यांना कस
म्हणजे काय म्हणायचं आहे, माऊलीच्या बद्दल आम्हाला विश्वास आहे आणि वारीचं आम्हाला म्हणजे आवड पण आहे, विश्वास पण आहे, श्रद्धा असे ह्याच्यामुळे आम्ही येतोय.
काय माऊलींकडे काय मागणं असतं?
मागायचं काय नाही, फक्त हे परंपरा चालू राहू दे.
हम्म.
आपण मागायला काय दिलेलेच आहे, त्यानं काय मागणार आता? जोपर्यंत इंद्रिय हातपाय गट ठेवलंय हेच जर येणार आहे संकट, तेवढं जेवढं येणार आहे तेवढं दिलंय आणि काय मागणार?
हा, हा.
हा भरपूर आहे द्यायला, काय मागायचं काय लागतच नाही. त्या माऊलीबद्दल मागायची काय अपेक्षा नाही आहे, न मागताच देते ते. त्यांना कळतंय, म्हणजे माऊलीला असं कळतंय की न सांगता कळे अंतरीचे गोज, ते आम्हाला काय पाहिजे त्यांना अगोदरच माहित असतंय आणि आम्ही काय मागायचं, मागायची काही गरजच नाही.
हम्म. आजोबा किती वर्षांचे आहात?
झाले सकाळी, सकाळी झाले की
हा नाही
नाही.
ते वेगळं आहे.
हा किती वर्षांचे आहात?
मे नव्वद मग
हा नव्वद. आणि कधीपासून करताय वारी?
वारी माझी काय तर पन्नास वर्ष तर झाली असतील.
पन्नास वर्षापासून वारी करताय.
होय होय.
पन्नास वर्षापूर्वीची वारी आणि आताची वारी काय बदल?
तेव्हा तर किती कमी होती तेव्हा, आता लय भरपूर वाढले सगळे.
होय. हा
आता काय करायचं, आता काय बसा जागा नाही, फिरायला जागा नाही.
पहिले पहिले होती जा.
हा पहिले एवढं नव्हतं, थोडे होते.
हा
नाही आम्ही पालखीपाशीच असायचं कायमचं.
हा
आता हे काय पालखी राहिली ते आणि आम्ही पाच कोस पुढे आले.
हा हम्म.
<laughs> काय करायचं, रस्ता नाही काय नाही.
आणि वय नव्वद म्हणल्यास थकवा वगैरे येत नाही पायी चालताना?
हा मी आता जरा गाडीत बसवलोय.
पण तरी वारीला येतात.
यायचं की असं परत झालं पाहिजे.
माऊली तुमच्या काय भावना आहेत?
नाही, भावना वारीबद्दल जर सांगायचं झालं तर हे शब्दात किंवा कशात ह्याचं हे काय काही मोजमाप किंवा कशाची कुणाची भक्ती किती आहे हे सांगताच येणार नाही.
हा हम्म हम्म हम्म
अप्रतिम आहे सगळं हे. मी तसं म्हटलं ही सगळी आमची गावची, मी राहायला बाहेरगावी कोल्हापूरला असतोय, पण जे मी पहिल्यांदा आलोय मला असं काय वाटायला लागलं की हे मोजमाप किंवा कशी त्या भगवंताने ही जोडणी लावली सगळ्या लोकांना, प्रत्येकांना काम दिलंय.
हा हा
प्रत्येक कोण इथं कोण चहा म्हटला तर त्याच्यासमोर चहा दिसतोय, असा प्रकार आहे. आता कोण आता जग सगळीकडे वीस रुपये त्या वीस उसाचा रस आहे, ही सगळी पाच रुपयाला ओरडून द्यायला लागल्या, बरोबर आहे. कुठेतरी त्यांनी पण त्यांना सांगितलंय आणि त्यांनी पण भगवंतांना सुद्धा त्यांना काहीतरी दिलंय, बाबा हे काम तुला मी दिलंय आणि हे तो प्रामाणिकपणे कर. आणि प्रत्येक माणूस या दिंडीतला स्वतःच काम प्रामाणिकपणे करतोय म्हणून त्याचं आयुष्याचं कल्याण या सगळ्या लोकांचं होते, प्रत्येकांचं.
हा होय
असं ही यांची एक भावना आणि ती खरी पण आहे, यात काही वेगळं काहीच नाही आहे असं मला एक आजच्या ह्याच्यातनं वाटायला लागलं.
हा. नाही, खरी गोष्ट आहे की वीसचा रस पाचला आणि पाण्याची बॉटल वीसची दहाला.
होय होय, पाण्याची बॉटल झाला. अहो मोठ्या हॉटेलमध्ये गेला तर ते चहा तर काय इथं अहो घ्या म्हणून लागल्यात, घ्या म्हणून लागल्यात चहा.
चहा
काय काय लोक अशी पण आहेत की किटली घेऊन फिरायला लागल्यात, माऊली माऊली, अरे किती पिणार आहे माणूस. पण ती एवढं म्हणजे माणसाला कुणाला ही एका माणसाला एवढी जोडणी लावता येत नाही, ती भगवंतांना लावता.
तुम्ही पण कर्नाटकचे?
हा, मी इथंच राहतो, आमची सगळी ही गल्लीतलीच आहेत आम्ही, फक्त मी बाहेरगावी राहतोय, तरी पण ह्यांच्यात आज जॉईन व्हावं असं वाटलं मला.
हा
का कुणास ठाऊक
एकीकडे कर्ना कर्नाटक आणि महाराष्ट्राचा भाषेचा वाद सुरू असताना हे परंपरेमध्ये
नाही, भाषेचा वाद किंवा राजकारण म्हटला तर ह्याच्यात तो कुणी विचारू नाही पण आणि त्याबद्दल कुणी बोलू पण नाही, ह्या मताला मी आहे. कारण हे तो विषयच नको आहे इथं.
होय. हा हा हा.
हे कसं आहे, एक श्रद्धा इतके आहे की नाही लोकांची, ती त्याला मोजमाप नाही.
हा. होय.
त्यामुळे राजकारण, बाँड्री, बॉर्डर, कन्नड भाषा किंवा मराठी भाषा हे नका.
हा. हा.
भाषा दोन्ही एकच आहेत.
हा.
एकमेकांचं मन आणि त्याच्या भावना काय आहेत एक- एकमेकाबद्दल, एकमेकाच्या बद्दल, त्या कन्नडमधनं काय आणि मराठीमधनं काय एकच असणार आहे.
हा. होय.
त्यामुळे भाषेचा विषय नाही, फक्त राजकारण नको, एवढंच मला म्हणायचं आहे.
आणि ते ते माऊलीच्या तर वारीत नकोच.
हो हो, अगदी अगदी अगदी.
माऊली, काय काम करता असता आपण?
आम्ही शेती करतो.
होय. आणि कधीपासून वारीत सहभागी होता?
अं, न- पाच वर्ष झालं.
पाच वर्षे. वर्षभर काम करून हा महिनाभर इथे सहभागी होता, काय भावना असतात?
म महिनाभर इकडे येतो.
तुम्ही तर माळकरी दिसताय.
चांगलं वाटतं. होय, चांगलं वाटतं.
होय.
कन्नड बोलतात बाबा.
आम्ही कन्नड बोलतो.
होय, थोडं सांगायला आम्हाला कन्नडमध्ये.
होय.
खेळला.
होय.
ವಾರಿಗೆ ಬಂದು ಚಲೋ ಅನಿಸ್ತೈತಿ ನಮಗೆ.
हा.
ಹ್ಞೂ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ವರ್ಷ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀವಿ, ಇಲ್ಲಿ ಒಂದು ತಿಂಗಳು ಆರಾಮ್ ಇರ್ತೀವಿ, ಚೆನ್ನಾಗಿರ್ತೀವಿ, ಚಲೋ ಇರ್ತೈತಿ.
हा. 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 आपण एक प्रकारे बघू शकतो की भाषा आपलं राज भारतातले विव राज्य सगळी राज्य विविधतेने नटले आहेत आणि विशेषतः पा- पंढरीचा पांडुरंग जो आहे तर या पंढरीच्या पांडुरंगाच्या वारीमध्ये असेल किंवा माऊलीच्या वारीमध्ये सहभागी होताना कुठल्याही राज्य, जात, पात, धर्म, प्रांत याचा भेदभाव होता किंवा त्याचं तुलना किंवा त्याविषयी कुठलीही अडचण किंवा त्याची त्यामध्ये त्या संबंध लागला जात नाही. कारण ही माऊली आणि ही पंढरीचा जो विठुराय आहे ते सगळ्यांसाठी सारखाच आहे. ह्याच काहीतरी भावना आपल्याला कर्नाटकमधील ज्या बेळगाव जिल्ह्यातील आपल्या सीमावर्ती भागातील मराठी भाषिक जे या वारीत सहभागी झालेत त्यांच्या भावना पाहायला मिळाल्या.